मी खूप दिवसानंतर आली आणि मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे कोणत्या महिन्यात कोणते सण असतात. चैत्र म्हणजे आपला पहिला मै- अ, अ, मराठी महिन्यातला पहिला अ, महिना. चैत्रमध्ये अ, गुढीपाडवा असतो, अ, रामनवमी असते आणि हनुमान जयंती असते. वैशाखमध्ये अक्षय तृतीया आणि बौद्ध पौर्णिमा असते. ज्येष्ठमध्ये वट पौर्णिमा असते. आषाढमध्ये आषाढी एकादशी असते. श्रावणमध्ये गोकुळाष्टमी, नागपंचमी, रक्षाबंधन आणि पोळा. भाद्रपद महिन्यात महिन्यात अ, हे भाद्रपद महिन्यात गौरी गणपती आणि ग- गणेश चतुर्थी. अश्विन महिन्यात दसरा आणि नवरात्री. कार्तिकमध्ये दिवाळी आणि व- वसुबारस. मार्गशीर्षमध्ये दत्त जयंती. पौष महिन्यात मकर संक्रांत, म्हणजेच की उद्या मकर संक्रांत आहे. माघमध्ये महाशिवरात्री आणि फाल्गुनमध्ये होळी, धुली पौर्णिमा आणि होळी. धन्यवाद, बाय.